स्वामींचे ईश्वरी आपल्याला ईश्वरी नियम सांगितलेले आहेत.
स्वामींनी नियम तुम्ही जे दुसऱ्याला द्याल ते दहापट मोठे होऊन तुमच्या जवळ परत येईल, असे स्वामी सांगतात.
ते ईश्वरी नियम कसे आहेत ते मी तुम्हाला आता सांगत आहे. तुम्ही जर दुसऱ्याला सुख आनंद
दुसरा नियम, तुम्ही जर दुसऱ्याला सुख आनंद दिला तर तुम्ही पण सुखी व आनंदी व्हाल, असा हा दुसरा ईश्वरी नियम महाराज आपल्याला सांगतात. तिसरा नियम, तुम्ही दुःख दिले तर तुमच्याकडे पण दुःख परत येईल. तुम्ही जर दान केले तर तुम्ही तृप्त व्हाल. हा ईश्वरी नियम स्वामी आपल्याला सांगत आहेत. दुसरा आहे, दुसऱ्याचे चांगले केले तर तुमचेही चांगलेच होईल. इतरांचे हित पाहाल तर तुमचेही कल्याण होईल. असे हे ईश्वरी नियम महाराज आपल्याला जीवन जगताना कसे जगावे त्याप्रमाणे आपल्याला ते सांगत आहेत. ईश्वरी नियम म्हणजेच जीवन जगण्याचे नियम. पुढचा ईश्वरी नियम असा आहे की दुसऱ्यांना मदत केली तर तुम्हाला मदत मिळेल. जर तुम्ही शिव्या दिल्यात तर तुम्हालाही शिव्या व मारच मिळेल. म्हणजे जे तुम्ही दुसऱ्याला द्याल तेच तुमच्याकडे येईल. तुम्ही दुसऱ्यांना मदत करा, तेही तुमच्या गरजेच्या वेळी तुम्हाला मदत करतील. तुम्ही जर दुसऱ्याला शिव्या दिल्यात, वाईट बोललात तर तुम्हालाही शिव्या आणि मारच मिळेल असे स्वामी म्हणतात. असे हे ईश्वरी नियम स्वामींनी आपल्याला सांगितलेले आहेत. ते म्हणतात, तुम्ही नमस्कार केलात तर तुम्हालाही नमस्कार मिळेल. जे तुम्हाला हवं असेल ते तुम्ही इतरांना द्याल. महाराज म्हणतात, दुसऱ्याशी तुम्ही चांगले वागलात, तुम्ही त्यांना नमस्कार केलात तर तुम्हालाही नमस्कार मिळेल. जे तुम्हाला चांगलं हवं आहे तर तुम्ही ते इतरांना द्या, म्हणजे दुसऱ्यांकडून सुद्धा तुम्हाला चांगलंच प्राप्त होईल. असे हे ईश्वरी नियम महाराजांनी आपल्याला सोप्या भाषेत, आपल्याला समजेल अशा भाषेत सांगितलेले आहेत. हे नियम तुम्ही आपल्या आचरणात आणा, आपल्या जीवनात आत्मसात करा. तुमचं जीवन महाराजांच्या आशीर्वादाने नक्कीच सुखी होईल व आनंदी होईल. महाराज म्हणतात, मी जे काही सांगतो ते तुमच्या भल्यासाठीच सांगत आहे. तुम्ही ते फक्त आचरणात आणा, म्हणजेच तुम्हाला जे हवं आहे, <clears throat> तुम्हाला इतरांकडून जी अपेक्षा आहे ते तुम्ही आधी इतरांना द्या, मग इतरही तुम्हाला ते तसंच तुमच्या पदरात टाकतील. तुम्ही चांगलं केलं, चांगलं तुमच्या पदरात येईल. तुम्ही जर वाईट वागलात तर तुम्हालाही लोक वाईटच वागणूक देतील. असे महाराजांचे हे नियम आपण नेहमी आपल्या जीवनात अंगीकारले तर आपलं जीवन अतिशय सुखी व आनंदी होईल. आपल्याला कोणताही त्रास होणार नाही. आपलं जीवन सुखी व समाधानी होईल. असंच महाराज आपल्याला नेहमी त्यांच्या नियमातून, त्यांच्या बोलण्यातून आपल्याला नेहमी ते सांगत असत आणि आताही आपल्याला तेच नियम अजूनही लागू पडतात. अजूनही आपण त्यांच्या नियमाप्रमाणे वागलो तर आपलं जीवन नक्कीच आनंदी होईल, नक्कीच समाधानी होईल व सगळं सुख समाधान तुमच्याकडे परत येईल. म्हणून महाराज जे सांगतात ते नेहमी आपण आचरणात आणायला पाहिजे. आपले विचार चांगले ठेवायला पाहिजे. आपल्या मनात वाईट विचार येऊ देऊ नये. असं हे महाराजांचं ईश्वरी नियम मी तुम्हाला सांगितलेले आहेत. ते कसे वाटले ते तुम्ही मला कॉमेंट्समध्ये सांगालच, पण महाराजांच्या या ईश्वरी नियमाने वागलात तर तुमचं जीवन हमखास सुखी होईल असा दावा महाराजसुद्धा आपल्याला सांगत असतात. म्हणून त्याप्रमाणे आपण वागले तर आपलं चांगलं होईल.